हर हर महादेव. भक्तांनो, डोळे मिटा आणि कल्पना करा, पूर्ण आकाश काळोखाने भरलेले आहे, चंद्र शांत आहे, हिमालयात थंड वारा वाहतोय आणि त्या शांततेत अचानक डमरूचा नाद होतो, धड धड धड. आणि त्या नादासोबत संपूर्ण ब्रह्मांडात एक शक्ती जागृत होते. ती रात्र आहे महाशिवरात्री. 2026 साली ही दिव्य रात्र येते आहे, 15 फेब्रुवारी रविवार. पण भक्तांनो, ही फक्त एक तारीख नाही, ही एक कॉस्मिक अलाइनमेंट आहे. ही आत्मा आणि परमात्म्याचा संगम आहे. सनातन परंपरेनुसार भगवान शिव हे केवळ देव नाहीत, ते आहेत आदियोगी, नटराज, महाकाल, नीलकंठ, भोलेनाथ. त्यांच्या स्वरूपात संहार आहे, पण त्या संहारात सृष्टीची नवीन सुरुवात आहे. महाशिवरात्रीचा उल्लेख विशेषतः शिवपुराणमध्ये अत्यंत भावपूर्ण रीतीने आढळतो. या ग्रंथानुसार या रात्री भगवान शिव विशेष कृपादृष्टी ठेवतात. कल्पना करा, जर अशी एक रात्र असेल ज्या दिवशी तुमची प्रार्थना थेट कैलासापर्यंत पोहोचते, तर ती रात्र कोणती? महाशिवरात्री. महाशिवरात्री 2026 अचूक खगोलीय माहिती. तारीख 15 फेब्रुवारी 2026, कृष्ण पक्ष चतुर्दशी, निशीथ काळ मध्यरात्र सुमारास. स्थानिक पंचांगानुसार वेळ तपासावी. ही रात्र विशेष का? कारण या दिवशी चंद्र अत्यंत सूक्ष्म स्थितीत असतो. मन आणि भावना यांचे प्रतीक असलेला चंद्र शांत अवस्थेत असतो आणि म्हणूनच मन नियंत्रित आणण्यासाठी ही सर्वोत्तम रात्र आहे. हिमालयाच्या उंच शिखरावर, जिथे माणसाचा आवाज पोहोचत नाही, जिथे फक्त शांतता आहे, तिथे भगवान शिव समाधीमध्ये आहेत. त्यांच्या जटांमधून गंगा वाहते, कंठ निळा, नेत्र अर्धमुद्रित. ते स्थिर आहेत, पण त्यांच्या आत संपूर्ण विश्व हालचाल करत आहे.
एकदा देव आणि दानवांनी अमृतासाठी समुद्र मंथन केले. मंथन सुरू झाले आणि अचानक अत्यंत घातक विष बाहेर आले, हलाहल. ते विष इतके प्रचंड होते की संपूर्ण सृष्टी नष्ट होण्याची भीती निर्माण झाली. देव घाबरले, दानव मागे हटले, कोणी पुढे आले नाही. तेव्हा भगवान शिव पुढे आले. त्यांनी ते विष स्वतः प्राशन केले. त्यांचा कंठ निळा झाला आणि ते झाले नीळकंठ. खरा देव तोच जो स्वतः वेदना सहन करून जगाला वाचवतो. महाशिवरात्री आपल्याला शिकवते, जीवनात विष येईल, वेदना येतील, अपमान येईल, पण जर आपण शिवासारखे स्थिर राहिलो तर ते विष अमृतात बदलते. योगशास्त्रानुसार या रात्री ऊर्जा मेरुदंडातून वर जाते, म्हणूनच झोपण्याऐवजी ध्यान करावे. पण भक्तांनो, महाशिवरात्री फक्त समुद्र मंथन नाही. या दिवशी घडले सर्वात पवित्र विवाह शिव आणि पार्वती यांचा. आणि त्या विवाहामागची कथा इतकी भावनिक आहे की ऐकल्यावर डोळे पाणावतात. भक्तांनो, महाशिवरात्रीची रात्र फक्त शिवाची नाही, ती आहे शक्तीची रात्र. समुद्रमंथनानंतर नीलकंठ झाल्यानंतर भगवान शिव पुन्हा समाधीमध्ये गेले. विश्व शांत होतं, पण देवांना चिंता होती, कारण जर शिव समाधीतच राहिले तर सृष्टीचं संतुलन कसं टिकणार? पूर्वजन्मात सतीने पित्याच्या यज्ञात देह त्याग केला होता. त्या घटनेनंतर शिव विरक्त झाले, पण नियतीला काहीतरी वेगळंच मंजूर होतं. हिमालय राजाच्या घरी एक कन्या जन्माला आली, पार्वती. लहानपणापासून तिच्या मनात एकच भाव, शिवप्रेम. हिमालयाच्या उंच कड्यावर जिथे बर्फ वितळत नाही, जिथे वारासुद्धा धारदार असतो, तिथे पार्वती बसल्या आहेत. डोळे मिटलेले, हात जोडलेले, ओठावर एकच मंत्र, ॐ नमः शिवाय.
दिवस गेले, महिने गेले, वर्षे सरली. सुरुवातीला त्यांनी फळाहार घेतला, नंतर फक्त पाणी आणि शेवटी फक्त हवा. त्यांची तपस्या इतकी प्रखर होती की देवसुद्धा थरथरले. या तपस्येचा उल्लेख विशेषतः शिवपुराणमध्ये विस्ताराने येतो. तिथे सांगितले आहे की पार्वतींच्या अढळ भक्तीमुळे स्वतः ब्रह्मा प्रसन्न झाले. भगवंत, तुम्ही मला मिळालात नाही तर माझं जीवन अपूर्ण आहे. भगवान शिवांनी पार्वतींची श्रद्धा तपासण्यासाठी एक ब्राह्मण रूप धारण केले. ते म्हणाले, शिव, तो अघोरी, स्मशानात राहणारा आणि सर्प धारण करणारा, तो तुझ्यासारख्या राजकन्येस योग्य कसा? क्षणभरासाठी वातावरण तंग झालं, पण पार्वती शांत राहिल्या. त्या म्हणाल्या, तुम्ही शिवांचा अपमान करू नका, तेच माझं सर्वस्व आहे. क्षणात ब्राह्मण रूप नाहीसं झालं आणि प्रकट झाले महादेव. महाशिवरात्रीची ती रात्र देवगण एकत्र जमले. ब्रह्मा मंत्र म्हणत होते, विष्णू साक्षी होते, ऋषी मुनी उपस्थित होते. हिमालय उजळून निघाला. पार्वती वधू रूपात, तेजस्वी, लाजरी पण दिव्य. शिव वाघांबर धारण केलेले, जटाधारी, त्रिशूलधारी, पण त्यांच्या डोळ्यात प्रेम होतं. विवाह संपन्न झाला. हा विवाह केवळ दोन व्यक्तींचा नव्हता, तो होता चेतना आणि ऊर्जा यांचा मिलाप, पुरुष आणि प्रकृती यांचं संतुलन, ध्यान आणि क्रिया यांचं एकत्व. महाशिवरात्री म्हणजे आपल्या आतल्या शिव आणि शक्तीचा संगम. पार्वतीची कथा आपल्याला शिकवते, संयम ठेवा, श्रद्धा ठेवा, देवावर विश्वास ठेवा, कारण जे खऱ्या मनाने मागतो ते मिळते. एकदा ब्रह्मा आणि विष्णू यांच्यात वाद झाला. सर्वश्रेष्ठ कोण? वाद वाढत गेला तेव्हा अचानक आकाशातून एक प्रचंड प्रकाश स्तंभ प्रकट झाला. तो इतका उंच की आकाश फाटल्यासारखं वाटलं. तो इतका खोल की पाताळ हललं. ही घटना लिंगपुराणमध्ये वर्णन केली आहे. विष्णू वर शोधायला गेले, ब्रह्मा खाली, पण ना सुरुवात सापडली ना शेवट. तेव्हा त्या स्तंभातून आवाज आला, मीच शिव आहे. अहंकार जिथे संपतो तिथे शिव सुरू होतो.
पण भक्तांनो, महाशिवरात्रीची रात्र अजून संपलेली नाही, कारण या रात्री फक्त विवाह आणि ज्योतिर्लिंग नाही, या रात्री 12 दिव्य ज्योतिर्लिंगांची ऊर्जा विशेष जागृत होते आणि त्या 12 स्थळांपैकी काही भारतातच आहेत, जिथे आजही लाखो भक्त महाशिवरात्रीला दर्शनासाठी जातात. भक्तांनो, ज्योतिर्लिंग म्हणजे काय? ज्योती म्हणजे प्रकाश, लिंग म्हणजे चिन्ह. जिथे प्रकाश स्वतः शिवस्वरूप झाला ते आहे ज्योतिर्लिंग. पुराणानुसार 12 ज्योतिर्लिंग पृथ्वीवर प्रकट झाले. महाशिवरात्रीच्या दिवशी या 12 स्थळांची ऊर्जा विशेष सक्रिय होते. आज आपण त्या 12 ज्योतिर्लिंगांचा भावपूर्ण प्रवास करणार आहोत. 1. सोमनाथ मंदिर भारताचे पहिले ज्योतिर्लिंग मानला जातो. समुद्रकिनारी उभे असलेले हे मंदिर इतिहासात अनेक वेळा उद्ध्वस्त झाले, पण पुन्हा उभे राहिले. संदेश काय? शिवभक्ती कधीच नष्ट होत नाही. महाशिवरात्रीला येथे लाखो दिवे पेटतात. समुद्रांच्या लाटांमध्ये हर हर महादेवचा नाद घुमतो. 2. मल्लिकार्जुन मंदिर. पर्वतरांगांमध्ये वसलेले हे स्थान शिव आणि पार्वती यांच्या एकत्र दर्शनासाठी प्रसिद्ध आहे. तिथे दर्शन घेताना शक्ती आणि शिव दोघांचे आशीर्वाद मिळतात. 3. महाकालेश्वर मंदिर. महाकाल म्हणजे काळाचा अधिपती. येथील भस्म आरती जगप्रसिद्ध आहे. महाशिवरात्रीला मध्यरात्रीची आरती अत्यंत दिव्य अनुभव देते. संदेश: काळ सगळ्यांचा आहे, पण महाकाल काळाचाही स्वामी आहे. 4. ओंकारेश्वर मंदिर. नर्मदा नदीच्या मध्यभागी असलेले हे स्थान ओम आकाराच्या बेटावर वसले आहे. येथे ध्यान केल्यास मनाला अपार शांतता मिळते. 5. केदारनाथ मंदिर. हिमालयाच्या उंच शिखरावर वसलेले येथे जाणे म्हणजे तपस्या. महाशिवरात्रीला जरी प्रत्यक्ष जाता आले नाही तरी नामस्मरणही तितकेच फलदायी मानले जाते. 6. भीमाशंकर मंदिर. घनदाट जंगलात वसलेले इथे शिवाने त्रिपुरासुराचा वध केला अशी कथा आहे. 7. काशी विश्वनाथ मंदिर. काशी मोक्षभूमी. इथे मृत्यूसुद्धा मुक्ती मानला जातो. महाशिवरात्रीला गंगा घाटावर दिव्य आरती होते. 8. त्र्यंबकेश्वर मंदिर. गोदावरी नदीचे उगमस्थान.
येथे पितृदोष निवारणासाठी विशेष पूजा केली जाते. 9. वैद्यनाथ मंदिर, रोगनाशक स्वरूप. इथे दर्शन घेतल्यास आरोग्य लाभतो असे मानले जाते. 10. नागेश्वर मंदिर, सर्पांचे अधिपती, भीती दूर करणारे स्वरूप. 11. रामेश्वरम मंदिर, रामाने लंकेवर विजय मिळवण्यापूर्वी येथे शिवपूजा केली. 12. घृष्णेश्वर मंदिर, अत्यंत शक्तिशाली आणि अंतिम ज्योतिर्लिंग. भक्तांनो, महाशिवरात्रीच्या दिवशी या 12 ज्योतिर्लिंगाचे नामस्मरण करा. महाशिवरात्री 2026 सविस्तर पूजा मार्गदर्शन. तारीख 15 फेब्रुवारी 2026, कृष्ण पक्ष चतुर्दशी, निषिद्ध काळ मध्यरात्र सुमारास. आपल्या शहरानुसार पंचांग तपासा. 4 प्रहर पूजा सविस्तर. पहिला प्रहर जल अभिषेक, ओम नमः शिवाय 108 वेळा. दुसरा प्रहर दूध बेलपत्र 3 पाने एकत्र. तिसरा प्रहर दही आणि मध रुद्राष्टक पठण. चौथा प्रहर गंगाजल आरती. उपवास नियम, सात्विक आहार, कांदा लसूण टाळा, जास्त पाणी प्या, मनात राग ठेवू नका. ध्यान मार्गदर्शन. आता डोळे मिटा, श्वास आत घ्या, शांतपणे सोडा. मनात कल्पना करा की एक तेजस्वी निळा प्रकाश आपल्या कपाळाच्या मध्ये आहे. तो प्रकाश वाढतो आहे, तोच शिव आहे. पण भक्तांनो, महाशिवरात्रीला एक चूक सर्व फळ नष्ट करू शकते. ती चूक कोणती हे आपण पुढे जाणून घेणार आहोत. भक्तांनो, महाशिवरात्री ही फक्त एक कथा नाही, ती ब्रह्मांडीय घटना आहे. प्रत्येक वर्षी फाल्गुन कृष्ण चतुर्दशीला पृथ्वीची ऊर्जा उत्तरेकडे ऊर्ध्वगामी होते असे योगशास्त्र सांगते. याच कारणामुळे ध्यान करणे सोपे होते, मन स्थिर होते आणि शरीराची ऊर्जा वर चढते. यालाच योगात ऊर्ध्वगमन म्हणतात.
मेंदूवर परिणाम. वैज्ञानिक संशोधनानुसार रात्रभर जागरण, जप आणि ध्यान मेंदूतील अल्फा वेव्ह वाढतात. जेव्हा आपण ओम नमः शिवाय म्हणतो, तेव्हा त्या ध्वनीच्या कंपनांमुळे नर्व्हस सिस्टीम शांत होते. ध्वनी, श्वास, श्रद्धा म्हणजे ऊर्जेचा विस्फोट. शिव आणि ध्यान. भगवान शिवाला आदियोगी का म्हणतात? कारण त्यांनी प्रथम योग मानवाला दिला. जगातील सर्वात उंच शिवमूर्ती, आदियोगी शिवमूर्ती ध्यानाचीच आठवण करून देते. ही मूर्ती दर्शवते की शिव म्हणजे शांतता. महाशिवरात्रीला टाळावयाच्या 7 चुका. भक्तांनो, या चुका केल्यास पूजा अपूर्ण राहते. 1. बेलपत्र उलटे अर्पण करणे, नेहमी गुळगुळीत बाजू वर. 2. तुटलेले किंवा कोमेजलेले बेलपत्र वापरणे. 3. शिवलिंगावर हळद लावणे. हळद पार्वतीसाठी, शिवासाठी नाही. 4. राग धरून पूजा करणे. 5. उपवास करूनही वाईट विचार ठेवणे. 6. केवळ सोशल मीडिया पोस्टसाठी पूजा करणे. 7. मध्यरात्रीच्या निषिद्ध काळात जप न करणे. निषिद्ध काळाचे रहस्य. महाशिवरात्रीच्या रात्री मध्यरात्रीचा काळ अत्यंत पवित्र असतो. हीच ती वेळ जेव्हा शिवतत्व सर्वाधिक सक्रिय असते. जर तुम्ही फक्त 15 मिनिटे पूर्ण शांततेत ॐ नमः शिवाय जप केला तर संपूर्ण वर्षाचे पुण्य मिळते असे शास्त्र सांगते. भावनिक सत्य. भक्तांनो, शिव म्हणजे काय? शिव म्हणजे शून्य, शिव म्हणजे शांतता, शिव म्हणजे अंतर्मनातील अंधाराचा अंत. आपण आयुष्यात कितीही चुका केल्या असतील, कितीही पाप केले असतील, शिव एकदाच बाबा म्हणून हाक मारली तरी ते क्षमा करतात.
भक्तांनो, आजच्या या व्हिडिओत आपण कथा ऐकली, ज्योतिर्लिंगांचा प्रवास केला, पूजा विधी शिकलो. पण खरा प्रश्न आहे, तुम्ही तयार आहात का बदलासाठी? जर तुम्हाला वाटत असेल की 2026मध्ये तुमचे आयुष्य बदलावे, तर कमेंट करा हर हर महादेव आणि हा व्हिडिओ शेअर करा तुमच्या कुटुंबासोबत, कारण कदाचित कोणाचा तरी जीवन बदलण्यासाठी हा व्हिडिओच कारणीभूत ठरेल. जर तुम्हाला अशाच शक्तिशाली आध्यात्मिक कथा, पूजा विधी आणि ज्योतिष मार्गदर्शन हवे असेल तर लगेच सबस्क्राईब करा Bhaktisugandh चॅनेल, कारण पुढील व्हिडिओत आपण उघड करणार आहोत महाशिवरात्रीनंतर 11 दिवस काय करावे. ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय.